नमस्कार. आज मी तुम्हाला सांगणार आहे एक गोष्ट एका राजाची. एका साम्राज्यामध्ये एक राजा राहत होता. त्याच्या असं लक्षात आलं की त्याने ज्यावेळेस पुस्तक वाचलं, एका प्रवाशाने लिहिलेलं प्रवासाचं वर्णन वाचलं, तेव्हा त्याच्या लक्षात आलं की आपल्या राज्यामध्ये एक असा पक्षी आहे की त्याचं गाणं म्हणजे त्या राज्याला एक दैवी वरदान आहे. त्याच्यासारखं कोणीच पक्षी गात नाही. असं ज्यावेळेस राजाच्या लक्षात आलं तेव्हा राजाने त्याच्या सेनापतीला सांगितलं की माझ्या राज्यामध्ये असा इतका सुंदर बुलबुल पक्षी आहे जो गातो, ज्याचं प्रवासाने वर्णन पुस्तकात लिहिलं आणि मला कोणी कसं सांगितलं नाही, मला का ठाऊक झालं नाही. तर म्हणून त्या राजाने सर्वांना तो पक्षी शोधून आणायला सांगितलं. त्या बुलबुलला शोधलं गेलं आणि त्या बुलबुलला रात्री राजमहालामध्ये आणलं गेलं. आता राजमहालामध्ये बुलबुलसाठी अत्यंत सुंदर अशी व्यवस्था करण्यात आली. एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आणि त्या कार्यक्रमामध्ये बुलबुल पक्षी अत्यंत सुंदर असं गाणं गायला. अवर्णनीय असं ते गाणं होतं. बुलबुल पक्षाला अगदी सोन्याचा अलिशान बसण्यासाठी आसन व्यवस्था करण्यात आली. त्यानंतर बुलबुलचं गाणं सगळ्यांना खूप आवडलं. राजा देखील त्या गाण्याने अगदी मंत्रमुग्ध होऊन गेला. सर्वच लोकांना बुलबुलचं गाणं ऐकलं, सगळ्यांनी ऐकलं आणि सगळेच मंत्रमुग्ध झाल्यामुळे राजाने सांगितलं की या बुलबुलला आपल्याच राजवाड्यामध्ये ठेवायचं. मग बुलबुल पक्षाला राजवाड्यात ठेवण्यासाठी एक सुंदरसा पिंजरा त्यांनी बनवला. आता बुलबुल राजदरबारी असल्यामुळे त्याच्या दिमतीला 12 लोकं होती. दिवसातून 2 वेळा आणि रात्री 1 वेळा असं बुलबुल पक्षाला पिंजऱ्याच्या बाहेर सोडलं जायचं आणि तो मोकळेपणाने सगळीकडे वावरायचा आणि आपलं गाणं तो ऐकवायचा. असे दिवस जात होते. असे अनेक दिवस गेल्यानंतर राजाला कोणीतरी एकाने एक कृत्रिम बुलबुल जो हिरे माणिके आणि पाचूने जडवलेला होता तो भेट दिला. आता राजाचं लक्ष खऱ्या बुलबुलकडे न जाता कृत्रिम बुलबुलकडे गेलं. मग हा कृत्रिम बुलबुलसुद्धा त्याला चाबी भरल्यावर अगदी खऱ्या बुलबुलसारखा गाणं म्हणू लागायचा. तसंच तो शेपटी वर खाली करायचा, जणू काही अगदी त्याच बुलबुलप्रमाणे तो त्याचा आवाज होता. आता काही दिवस राजाचं लक्ष खऱ्या बुलबुलकडे न जाता या कृत्रिम बुलबुलकडे गेल्यामुळे रोज कृत्रिम बुलबुलचं गाणं तो ऐकायचा आणि त्याने खऱ्या बुलबुलला सोडून दिलं. आता खरा बुलबुल निघून गेला. कृत्रिम बुलबुलचं गाणं ऐकत ऐकत काही दिवस झाल्यानंतर तो कृत्रिम बुलबुल एकदा खराब झाला आणि बंद पडला, नादुरुस्त झाला. आता राजवाड्यातील कोणालाही हा कृत्रिम बुलबुल कसा सुधरवायचा हे काही माहिती नव्हतं. मग कोणीही राजमहालामध्ये गाणं म्हणत नव्हतं. मग असंच राजाला सारखं बुलबुलच्या गाण्याचे लक्षात आल्यामुळे त्याला दुःख व्हायचं आणि आपल्याला बुलबुलचं गाणं ऐकता येत नाही या दुःखाने raja खूप आजारी पडला. त्याचा आजार दिवसेंदिवस वाढतच गेला. तो अगदी अंथरुणाला खिळला. आता राजवाड्यातील लोकांना लक्षात आलं, राज्यातील लोकांना लक्षात आलं की आपला raja खूपच आजारी आहे आणि तो आता लवकरच मरणार. मग असंच कळत कळत नकळत बुलबुलच्या पण खऱ्या बुलबुलच्या कानावर ही बातमी पडली आणि खऱ्या बुलबुलला वाटलं की जरी आपल्याला राजाने सोडून दिलं आहे तरीसुद्धा आपण जाऊन राजाला आपलं गाणं ऐकवावं. मग बुलबुल आला, खरा बुलबुल आला आणि शयनगृहाच्या, राजाच्या शयनगृहाच्या बाहेर असलेल्या खिडकीत बसून सुंदर असं अवर्णनीय गाणं ऐकवू लागला. ते ऐकताच raja अगदी खुश झाला. त्याला खूप आनंद झाला की आपण सोडलेला बुलबुल पुन्हा पुन्हा परत आला. असं करत करत बुलबुल जायचा आणि पुन्हा राजाच्या शयनगृहाच्या बाहेर असलेल्या खिडकीवर बसून रोज गाणं ऐकवायचा. असं होत असताना राजाला खूप दुःख झालं की आपण खऱ्या बुलबुलला सोडून दिलं आणि कृत्रिम बुलबुलच्या मागे पडलो. त्याला त्याची चूक लक्षात आली आणि तसंच त्याने घेतलेल्या निर्णयाचा त्याला पश्चाताप वाटू लागला. तर ही गोष्ट तरुणांसाठी इकिगाई या हेक्टर गार्सिया आणि फ्रान्सिस्क मिरेलस यांच्या पुस्तकातली आहे. मित्रांनो, आपणही आपल्या आयुष्यामध्ये बऱ्याचदा निसर्गाचा आनंद न घेता, नैसर्गिक गोष्टींचा घरात वापर न करता सततच आपण कृत्रिमतेकडे किंवा भौतिकतेकडे च्या मागे लागत असतो. तर सगळ्यांनीच हे लक्षात ठेवलं पाहिजे की देवाने खूप सुंदर असा निसर्ग आपल्याला दिलेला आहे आणि निसर्गात अशा कितीतरी अशा गोष्टी आहे की आपल्याला त्यातून आनंद मिळत असतो. हेच या गोष्टीतून मला सांगायचं आहे. तुम्ही माझी गोष्ट मनपूर्वक ऐकली त्याच्यामुळे तुम्हाला मनपूर्वक धन्यवाद. माझी ही बुलबुलची गोष्ट कशी वाटली नक्की कमेंटमध्ये करून सांगा.